तर तुम्हाला एक निर्देशांक दिसत असेल, निर्देशांक किंवा अहवालासंदर्भातला टॉपिक आहे जागतिक नवोन्मेष निर्देशांक. याला आपण काय म्हणतो? इनोव्हेशन म्हणतो इंग्लिशमध्ये, इनोव्हेशन. ठीक आहे, वर्ल्ड इनोव्हेशन इंडेक्स किंवा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स तुम्हाला दिसत असेल 2025चा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स. आता हा प्रसिद्ध कधी झाला तर 17 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या भारतातील जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने हा निर्देशांक जाहीर केलेला आहे. आणि याच्यामध्ये भारताचा जर क्रमांक बघितला तर 139 देशांमध्ये 38वं स्थान आहे, लक्षात असू द्या. कशामध्ये? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये. मग आता लक्षात घ्या, 24चा विचार केला तर 38वं स्थान होतं. 2020 मध्ये भारत 48व्या स्थानी होता. मग आता त्याच्यापेक्षा लक्षणीय सुधार आहे, लक्षात असू द्या. 2025च्या मध्ये स्वित्झर्लंड म्हणजे इनोव्हेशन इंडेक्समध्ये 15व्या वर्षी सलग पहिल्या स्थानावर आहे स्वित्झर्लंड. म्हणजे इथं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, इथं क्वेश्चन मार्क करा की हा जो ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स आहे याच्यामध्ये स्वित्झर्लंड सलग 15 वर्षापासून पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, मग आता पुढचं जर बघितलं तर इथं तुम्हाला लक्षात येईल, आपण पहिले 5 देश बघू ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये. तुम्हाला एक पहिलं देश दिसत असेल स्वित्झर्लंड, दुसरं स्वीडन, तिसरा अमेरिका, चौथं दक्षिण कोरिया, पाचवा सिंगापूर. हे पहिले 5 क्रमांकाचे देश आहे. भारताचा क्रमांक जर बघितला याच्यामध्ये किती आहे तर 38 आहे, लक्षात असणं तुम्हाला गरजेचं आहे.